धुळे जिल्ह्यातील पाच विधानसभा मतदारसंघांमध्ये महायुतीची लाट आली असून महाविकास आघाडीची लाट ओसरली आहे. यामध्ये धुळे शहरातून भाजपचे अनुप अग्रवाल बेचाळीस हजारांहून अधिक मतांनी विजयी झाले, तर धुळे ग्रामीणमधून भाजपचे राम भदाणे यांनी काँग्रेसचे आमदार कुणाल पाटील यांचा छप्पन्न हजार नऊशे चौतीस मतांनी पराभव केला. भाजपचा पारंपरिक गड असलेल्या शिंदखेडा विधानसभा मतदारसंघातून भाजपचे जयकुमार रावल हे पाचव्यांदा विक्रमी मतांनी विजयी झालेत, तर भाजपचा पारंपरिक बालेकिल्ला असलेल्या शिरपूर विधानसभा मतदारसंघामधून जनतेनं पुन्हा एकदा भाजपच्या काशीराम पावरा यांना एक लाखांहून अधिक मतांनी विजयी केलंय. साक्री विधानसभा मतदारसंघात महायुती शिवसेनेच्या आमदार मंजुळा गावित यांनीही चुरशीच्या लढतीमध्ये चार हजार आठशे मतांनी विजय मिळवलाय. तर महायुतीच्या विजयानं धुळे जिल्ह्यामधील पाचही विधानसभा मतदारसंघांमध्ये महायुतीचा विजय झाला असून धुळे जिल्ह्यातील महायुतीच्या कार्यकर्त्यांकडून मोठ्या प्रमाणावर जल्लोष केला जातोय.
जय श्रीराम. आज धुळे शहरात ऐतिहासिक असा निकाल लागलेला आहे. महायुतीचा उमेदवार म्हणून, भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून धुळेकर नागरिकांनी प्रचंड प्रेम या ठिकाणी महायुतीला दिलेलं आहे आणि लाडकी बहीण योजना असेल, विकासाचे कामं असतील, त्या माध्यमातून जनतेने तो कौल दिलेला आहे. मी जनतेचं मनापासून आभार व्यक्त करतो. आमचे सर्व नेते, महायुतीचे सर्व नेते, आमचे स्थानिक डॉक्टर सुभाषजी भामरे असतील, अमरीश भाई असतील, गिरीश भाऊ असतील, आमचे पालकमंत्री जयकुमार भाऊ असतील, राजवर्धन कदमबांडे असतील, जिल्हा अध्यक्ष असतील, सर्व माजी महापौर, सर्व सर्वच कार्यकर्त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. आणि मी या शहरातील सर्व नागरिकांचा, हिंदू नागरिकांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि विशेषतः माझ्या लाडक्या बहिणींचं हृदयाने त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि आज तुमच्या माध्यमातून एक वचन देतो धुळेकरांना, जे मी कायम देत आलेलो आहे, का मी या शहरात आमदार म्हणून कधीच मिरवणार नाही. मी या जनतेचा सालदार म्हणूनच या ठिकाणी राहील आणि त्यांचे कामं करेल. जय श्रीराम.
Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.